आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा नऊ चार शून्य चार दोन शून्य नऊ सात चार तीन वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गुगलवर बँकेचा नंबर शोधणे एका माजी सैनिकाला चांगलंच महागात पडलंय. हॅकरनं स्क्रीन शेअरिंग ॲप डाउनलोड करण्यास सांगून बँक खात्याचा ताबा घेत खात्यातून तब्बल पाच लाखाची रक्कम ऑनलाईन काढून घेत क्रेडिट कार्डवर तीन लाख तीस हजाराचे ऑनलाईन कर्ज काढून घेत अपहार केलेला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती आणि माजी सैनिकानं दिलेल्या तक्रारीनुसार बँकेचा नंबर शोधण्याकरता गुगलवर बँकेचं नाव त्यांनी शोधलं. तिथे दिसलेल्या क्रमांकावर संपर्क साधला, बँकेच्या खात्याबाबत विचारणा केली. त्यानंतर संशयितांना फोन करत माजी सैनिकाला स्क्रीन शेअरिंग ॲप डाउनलोड करण्यास सांगितलं आणि बँक खात्याचा ताबा घेत पाच लाखांची रक्कम ऑनलाईन काढून घेतली. एवढ्यावरच न थांबता क्रेडिट कार्डवर तीन लाख तीस हजाराचे ऑनलाईन कर्ज काढून घेतले. बँकेत चौकशी केल्यानंतर खात्यातून पैसे अनोळखी खात्यात वर्ग झाल्याचं समजलं. तसेच कर्ज काढल्याचं बँकेकडून सांगण्यात आलं. या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला असून वरिष्ठ निरीक्षक रियाज शेख यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. तर व्यवहारांची माहिती घेण्यासाठी शक्यतो ग्राहकांनी बँकेतच जावं, खात्री केल्यानंतरच व्यवहार करावे आणि फसवणूक टाळावी असे आवाहन सायबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक रियाज शेख यांनी केले आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.